नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांचे काही प्रश्न इथे बघणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या ही जी PM किसान योजना आहे याच्या अंतर्गत 2000 रुपयांनी वार्षिक वाढ होणार आहे की नाही, त्याचबरोबर यात कोणकोणते शेतकरी पात्र असतील आणि जो 18वा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार, हे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. या योजना एक महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत होते. त्याचबरोबर या योजना 24 फेब्रुवारी 2019ला सुरू केली होती. या योजनेचा आतापर्यंत 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि या कारणामुळे देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना आर्थिक मदत झालेली आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ हा 110 लक्षाहून अधिक शेतकऱ्यांना दिला जात आहे. त्याचबरोबर मागील हप्त्यासाठी सरकारकडून 304 कोटीपेक्षा जास्त रक्कम देशातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली होती. आता जो 17वा हप्ता आहे, हा 17वा हप्ता टप्प्याटप्प्याने 9.3 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ घेतला असून आता 20,000 रुपये, 20,000 कोटी, 20,000 रुपये नाही, 20,000 कोटी रुपये या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आतापर्यंत. आता पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. आतापर्यंत आपण बघितलं की तुमच्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत 6-6 हजार रुपये दिले जात असतात. परंतु आता या रक्कमीत वाढ करून तसेच राज्य सरकारने शेतकरी केंद्र सरकारकडे जोर धरू लागले आहेत. म्हणजे ही जी रक्कम आहे मित्रांनो, आता यात वाढ होणार आहे पुढे चालून. त्याचबरोबर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशी आताच झालेल्या बैठकीमध्ये कृषी तज्ज्ञांनी PM किसान योजनेचा 2000 रुपयाची आर्थिक वाढ करावी अशी मागणी केली आहे. म्हणजे जे कृषी तज्ज्ञ आहेत त्यांनी निर्मला सीतारामन यांकडे प्रस्ताव ठेवला आणि 2000 रुपयांनी यामध्ये वाढ केला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर आता पुढे येणाऱ्या अर्थसंकल्पीय बैठकीत या योजनेतील वाढीबद्दल चर्चा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता PM किसान योजनेचा जो पुढील हप्ता आहे, जो 18वा हप्ता आहे, हा 15 ऑगस्टच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्यात जमा होऊ शकतो अशी आपल्याला माहिती मिळाली आहे. तर तो तुमचा पुढचा हप्ता आहे हा 15 ऑगस्टच्या अगोदर जमा होऊ शकतो असं आपल्याला माहिती मिळालेली आहे. 15 ऑगस्टला मिळेल, नाहीतर हे तुम्हाला शेवटी शेवटी मिळेल, या वर्षाच्या शेवटीमध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, ऑक्टोबरमध्ये हे मिळू शकतं तुम्हाला, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पुढचा हप्ता, 18वा हप्ता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ आहे. आता जी बैठक झाली होती निर्मला सीतारामन यांची, त्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यात आता आपल्याला PM किसानचे जास्ती पैसे मिळणार आहे अशी माहिती त्यांकडून आलेली आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.